सदर गोष्टीमध्ये पीडितेतर्फे पहिले तर माझं असा आक्षेप आहे की संबंधित जे पोलीस आहेत त्यांनी ज्या प्रकारे सदर केसमध्ये तपास केला पाहिजे, ज्या तत्परतेने किंवा ज्या ताकदीने सदर केस मेहरबान कोर्टासमोर मांडली पाहिजे त्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत नाही आहेत. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव असण्याची शक्यता आहे असं स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण आजसुद्धा जे रिमांडसाठी पोलीस आले होते, जी स्पेसिफिक काही कारणं, महत्त्वाची कारणं पाहिजे होती ज्याच्यामध्ये पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता होती, परंतु पोलीस कोठडी मिळण्यासाठीची काहीही वैध ग्राउंड मेहरबान कोर्टात सादर करण्यात नाही आली आणि यामुळेच मेहरबान कोर्टाने आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्याचा हुकूम केलेला आहे.
कोणत्या केसमध्ये पोलिसांनी पोलीस कस्टडी मागितली होती?
या आज मेहरबान कोर्टाने पोलिसांनी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये या आरोपीविरुद्ध जो पूर्वीचा तीनशे सव्वीसचा जो गुन्हा होता गंभीर दुखापतीचा, ज्याच्यामध्ये तो फरार होता, त्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ताबा मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि मेहरबान कोर्टाने तो मंजूर केलेला आहे.
नाही, पत्रकारांची आरेरावी करते हे
ॲक्च्युली हा आरोपी जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमी आले असलेला आहे, याला कायद्याची कशा प्रकारे भीती नाही आहे. हा पोलिसांशी सुद्धा अरेरावी करतो, पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांशी सुद्धा अरेरावी करतो. हा म्हणजे किती निर्गठ्ठ झालेला व्यक्ती आहे याच्यावरून दिसतो. आणि पोलिसांनी पोलिसांना तपासामध्ये हा कशा प्रकारे सहकार्य करत नाही आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीत उलट उत्तरं देतोय आणि सहकार्य करत नाही आहे हे पण आलेलं आहे.
दुसरी गोष्ट पाहिलं की
नक्कीच ती जी तरुणी आहे ती तरुणी आणि तिच्या दोन बहिणी अशा फक्त त्या तिघ्या बहिणी इथे पिसवलीमध्ये राहतात घरात. त्यांचा एक भाऊ आहे तो सांगलीला कामानिमित्त असतो, त्यांना आईवडील नाही आहेत आणि अशा याच्यामध्ये याच्यावरती जर व्यवस्थित कायदेशीर कारवाई झाली नाही, जर तो सुटला भविष्यात तर त्या मुलीच्या जीवाला आणि त्यांच्या कुटुंबाला नक्कीच गंभीर दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सात दिवसाची न्यायालयीन कोठडी मागितली होती, पण जे आधीचं रिमांडचं कारण होतं तेच आज पण पोलिसांनी दिले, त्याच्यामुळे न्यायालयाने ती ग्रँट नाही केलं. आम्ही न्यायालयीन कोठडी मागितली होती, ती पोलिसांनी न्यायालयाने ग्रँट केलेली आहे. चौदा दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे दोघांना पण न्यायालयीन कोठडी सॉरी
न्यायालयीन कोठडी पोलिसांनी त्यांच्या ताबा मागितला
त्यांचे त्याचे जुने गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती, त्याच्यामुळे तो सराईत गुन्हेगार आहे असे काहीतरी सातूर मातूर कारणं दिलेत जे ह्या केसची काही संदर्भ ह्या केसच्या रिलेटेडच नाही आहेत, असे कारणं देऊन त्यांनी पी सी मागायचा प्रयत्न केला होता. पण न्यायालयाला त्यांनी आम्ही नजरेत आणून दिलं की त्या गुन्ह्याशी आणि ह्या गुन्ह्याशी काही संबंध नाही, त्या गुन्ह्याचा स्वतंत्र तपास ह्या गुन्ह्याचा वेगळा स्वतंत्र तपास आहे, त्याच्यामुळे ह्या गुन्ह्यात दोन दिवस आधीच पी सी दिलेली आहे, त्याच्यामुळे परत पी सी द्यायची गरज नाही. ते न्यायालयाला आमचा युक्तिवाद पटला आणि न्यायालयाने न्यायालयीन कोठडीचा आदेश दिला.
म्हणजे दोन्ही आरोपींना हजर केला असता आरोपीच्या वतीने आम्ही त्यांची बाजू कोर्टामध्ये मांडली. त्यानंतर माननीय न्यायालयाने आरोपीला एम सी आर मंजूर केलेला आहे. पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती, परंतु पोलिसांनी जे काही ग्राउंड दिले होते पोलीस कस्टडीसाठी ते चुकीचे व त्याच्यासाठी पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही असं आम्ही युक्तिवाद केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्यांचा तपास पूर्ण झाला असं कथन करून आरोपींचा एम सी आर मंजूर केलेला आहे.
न्यायालयीन कोठडी चौदा दिवसाची चौदा दिवसाची चौदा दिवसाचा
हो.
न्यायालयीन कोठडी चौदा.
त्याच्यावरती अजून काही
दिवसाची
गुन्हे होते आणि त्यात फरार असल्याचं पण सांगितलं जात होतं.
बघा, आता त्याच्यावर जुने गुन्हे असल्याचं नमूद केलेलं आहे, परंतु त्या गुन्ह्याकरिता ह्या ह्या गुन्ह्यामध्ये त्याला ताब कस्टडी किंवा वाढीव देता येत नाही. त्यामुळे माननीय न्यायालयाने ते स्पष्ट केलं, दुसरा गुन्हा जरी दाखल असेल तर त्याच्यासाठी तुम्ही वेगळा तपास करू शकता. त्या गुन्ह्यामध्ये तपास करण्याकरिता याच्यामध्ये वाढीव कस्टडी देण्यात आलेली नाही आहे.
कोणत्या गुन्ह्यात तो फरार होता, काय काय तो?
काय नाव
बघा, आता दुसरा एक तीनशे सव्वीसचा गुन्हा आहे असं त्या पोलिसांनी नमूद केलेलं आहे, परंतु त्या गुन्ह्यामध्ये वेगळा तपास ते करणार आहेत पोलीस.
काय काय नाव?
माझा ॲडव्होकेट सुदाम गव्हाणे. न्यायालयीन कोठडी मंजूर झाल्यानंतर आम्ही आरोपी क्रमांक दोन जो रणजीत झा आहे त्याचा जामीन अर्ज माननीय न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे. आता त्याच्यावर लवकरात लवकर युक्तिवाद होईल, त्याचा जामीन अर्जावर योग्य तो निर्णय देण्यात येईल.
ते आणि पोलीस पोलिसाचा से आणि पीपीचा.